आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी दक्षिणेत आरमारी ठाणं उभारण्यासाठी तळकोकणात येतोय.
हां. आम्हालाही त्याचा काहीसा सुगावा लागलाय.
आरमार सुसज्ज केल्याशिवाय त्यांनी निर्माण केलेलं स्वराज्य अबाधित कसं राहील?
अहो, शिवाजीनं निर्माण केलेलं स्वराज्य अबाधित राहावं हे तो श्रींची इच्छा आहे. सुदैवानं दक्षिणेला अफाट समुद्रकिनारा लाभलाय. त्याचा फायदा जर आपण करून घेणार नसू तर आपल्यासारखे कपाळ करंटे आपणच, असं नाही का तुम्हाला वाटत?
हो, नाही, आपण काय बोलताय हे लक्षात येत नाही आमच्या.
नाही लक्षात येत <laughs> राणोजीराव. अहो, ज्याच्या हाती ससा तोच पारधी नाही का? ज्याची समुद्री आरमारावरती हुकमत असेल तो तिथे राज्य करताना दिसतो. तो फिरंगी पहा, तो पोर्तुगीज पहा, आलेच इथवर. कशाच्या बळावर? या सागरी आरमाराच्या बळावरच ना. मग शिवाजी तर या मातीतला आहे.
नाही, आपण म्हणताय.